मित्रांनो, तुमच्या हर्षी चॅनलवर तुमचं म्हणून म्हणून स्वागत आहे. आज म- मम्मी बनत आहे पावडे. हे बघा, इथं दीदी खात आहे पावडे. दाखव पावडे. पाहुणे नाही घेतले.
हे दाखव कालचा काढ्या.
हे बघा, मम्मी पावडा काढला आहे. गरम कुरकुरीत झाले आहे.
लांब थोडासा.
खायवर तिथे का झालं सांग बरं पावडा. काय आम्ही गरम खातो.
ना तर आज सकाळी सकाळी मी मस्त बनवले असे पावडे. तर हे बघा, इथं मस्त असा पावड्याचा बेत चालू आहे. कारण की ना खाऊशीच वाटले होते, तर म्हटलं सकाळी सकाळी मस्त असे पावडे ताजे ताजे आणलेले. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. असे छान पाव आणले आणि असे तळून घेते मस्तपैकी.
अरे मला
दादूला पण खायचं आता पावडा आहे की दादू?
दीदी खाते म्हणून त्यांना पाणी आलं.
थांब ना, थंड होणे भाऊ.
तो झाला असेल ना.
तर आहे ना सकाळी सकाळी साडेसात पावणे आठ वाजले होते. तर नाश्त्याला मी मस्त असे छान पाव बोलून सांगितले होते त्यांना, तर त्यांनी पाव आणले होते. त्यानंतर आहे ना मस्त असे गरमागरम मी पावडे तळते. तर मी इथं बेसन पीठ घेतलं होतं फक्त, आणि ते तर थोडीशी जिरे आणि हळद आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्स पीठ भिजवलं होतं बेसन पीठ. तर असे मी पाव आणले होते ना, तर हे बघा मस्त असे एकदम छान असे ताजे ताजे पण होते. आणि मग असे मी पिठामध्ये भिजून ते तेलात छान असे सोडत होते आणि मस्त झाले होते खायला पण इतके छान मस्त असं पीठ पण छानच होतं, बेसन पीठ खमंग. आणि त्यानंतर आहे ना मग असे एक एक करून मी तळून घेतले. तर तुम्हाला थोडासा आवाज येत असेल, कारण की आम्ही गावाकडे असल्यामुळे ना ते पोत्राचे जे असतात ना तर ते वाजते, तर थोडंसं नोटीस करा. तर हे बघा आता मी ना एक एक करून सगळे असे छान मस्त तळून घेणार आहे. आणि मुलांना पण असं काही नवीन केलं का नाश्त्याला तर लेकरंही शाळेत आनंदाने खाऊन जातात. कारण की ना रोज रोज भाजी पोळी म्हणलं ना तर त्यांना कंटाळा येतो खायचा. तर म्हणून म्हटलं थोडंसं काहीतरी नवीन करू. तर मग असाच विचार आला की म्हटलं आता पावडे तर खायचे खाऊच वाटले होते, तर मग आता सकाळी सकाळी घेऊनच या म्हटलं. तर आशूचे पप्पा गेले होते आणि सकाळीच घेऊन आले होते पाव. तर मस्त असे छान पाव झाले होते. दीदी तर चाललं होतं त्याच्यात चटणीच टाकली नाही, बटाट्याची चटणीच टाकली, पण ज्यावेळेस तिनं खाल्ला ना त्यावेळेस ती खरंच तिला पण आवडे. कारण की ना मी पहिलीच बार अशी केली आहे की जी चटणी नाही, आलूची चटणी जे आपण बटाटे चटणी टाकून करतो का, तर तशी चटणी टाकून केलं नाही, पण इतका छान आणि मस्त खायला आला ना, तर ते दोघंही दोघांनाही आवडले. आणि त्यानंतर आहे ना दादू मिरची मागत होता, तर दीदीने त्याला मिरची दिली. तर मी थोडेसे मिरच्याही तळून दिले होते त्यांना. आणि माझी हर्षू आहे ना भांडे राहिले होते घासाचे थोडेसे, तर मग ती भांडे घासून घेत होती, चहाचे त्याचे भांडे होते. तर मग असे मी वडे तळले. आणि म्हणतात ना आखाड पण तळत असते, तसं म्हटलं आखाड पण होऊन जाईन आपला निमता नेहमी. तर म्हटलं मग आज सकाळी सकाळी तळायचं काम झालं तर बस. तर अशा मस्त अशी छान तळलेत आणि कलर पण इतका छान आलेला ना. आणि ते कसं आहे, बटाटे चटणीचं मी पावडे नेहमी करत असते, पण हे पावडे मी पहिल्यांदाच केले. तर सगळ्यांना मुलांना आवडले, तर तेही नाश्ता करून गेले. नाही तर तसं भाजीपोळी दादूला आहे ना खरंच जीवावर येतं. तरी बघा आता दिदीला आहे ना दुसरा पावडा दिला मी आणि तिने आनंदानं खाल्ली. नाही तर तिची एकच गोष्टीची बुनबुन राहती, चटणीच काऊन नाही केली, बटाटे चटणीच काऊन नाही केली. ती खायच्या अगोदर तिचं तेच चालू होतं, बटाटे शिजून घातले आणि डायरेक्ट करू लागली. तर चला म्हणलं आज आपणही नवीन करून बघू, कसं आहे की मुलांना आवडतं तर दुसऱ्या वेळेस मी नक्कीच करीन. तर असे राहिलेले पीठ होतं थोडंसं उरलेलं, तर म्हटलं आता मस्तपैकी भजे करून घ्यावं. तर मग लगेच मी भजे काढून घेतले, कांदा भजे बघा मस्त झालेले आहे. तुम्हाला मी दाखवते. मस्त सकाळी सकाळी नाश्ता आहे, झालेले भजे. टॉर्च नको लावू. किती भारी कलर. हर्षू आवर ना बाई, खायचं नाही तुला? ब्रश नाही केलं का आणखी?
तर झाले इथं मस्त असे पावडे तळून. त्यानंतर मस्त मग भजे पण तळले होते, कांदा भजे, आणि त्यानंतर मग हिरवी मिरची तळली. तर चला मग आता तळे, तर चला आता आपण एकदा नाश्ता करून घेऊ, कारण की ना हर्षू आणि मी राहिली, दादून आणि दीदीनं तर खाल्लेच आणि हर्षू बाबा गेले ड्युटीला, पण त्यांच्यासाठी मी चार पाववडे तसे ठेवले. संध्याकाळी ते आल्याच्या नंतर मस्त असे गरमागरम तळून देईन त्यांच्यासाठी. तर हे बघा किती छान मस्त झालेत ना. तर चला मग आता बघूया पुढे टेस्ट घेऊन तर कसे झाले तर.
तर चला मग आता मी करते नाश्ता. तर हे बघा मस्त असा नाश्ता झालेला आहे तयार.
तर आता मी करते मस्त वडे, किती छान आहे बघा. एक नंबर झाला.
एक नंबर करते दोन्ही असा हात कर ना, मग फोटो काढ. तू बी कर कर ना मा. अरे देवा, हो का?
म्हणजे ना.
तोडलं आहे ना. कप झाला मम्मी?
लय भारी.
हो, बरं झालं. अल्लो असते ना तर अजूनच मज्जा आली असती.